येत्या मंगळवारी 7 मेला मतदान आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी या जत तालुक्यातील शेवटच्या गावापर्यंत पाणी येण्यासाठी खूप मोठं प्रयत्न केलेला आहे. म्हैसाळ योजनेचं उमदीपर्यंत पाणी गेलेलं आहे. विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम अतिशय मोठ्या गतीनं चालू आहे आणि 1-1.5 वर्षामध्ये हे काम पूर्ण होऊन जून जुलैपर्यंत, जून 2025पर्यंत हे पाणी अगदी कोणत्या बोलत गुलगुंजनाळ, सोनलगी या गावापर्यंत, अक्कलवाडी या गावापर्यंत पाणी जाणार आहे. त्याच्यामुळे या कामाला आणखी गती देण्यासाठी काकांना निवडून देणं गरजेचं आहे. गेल्या वेळी काकांना 47,000चं मताधिक्य होतं. यावेळी काकांना या तालुक्यातून 60,000चं मताधिक्य मिळेल. सगळी जनता ही मोदी, भारतीय जनता पार्टी आणि संजय काका म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येनं मतदान करतील. माझ्या जत तालुक्यातील सर्व जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी राष्ट्रीय सण म्हणून या ठिकाणी मतदानाला बाहेर पडावं आणि कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मतांनी विजय करावं आणि जत तालुक्यातल्या सर्व प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी काका मोठ्या मताधिक्यानं निवडून यावेत अशी विनंती करतो.